प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar शहरात बांगलादेशी घुसखोरांचा सुळसुळाट, विक्रम राठोड यांनी पोलीस अधीक्षकांकडे कारवाईची केली मागणी. Ahilyanagar शहरात मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी घुसखोर व रोहिंग्यांचा वावर वाढत असून हे लोक विविध भागांमध्ये बेकायदेशीररित्या वास्तव्यास असल्याचे स्पष्ट झाले आहे. यामुळे शहराच्या सुरक्षेवर व महिलांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्न निर्माण झालाय. शहरातील कापड बाजार, मोची गल्ली, आशा टॉकीज चौक, पंचपीर चावडी, Kotla stand, Mukundnagar, ST stand, Maliwada, Bhushan Nagar आदी ठिकाणी हे घुसखोर बांगड्या विकणे, मेहंदी लावणे, गोंदवणे, दागिने विकणे अशा प्रकारे महिला व युवतींशी संपर्क साधत असून अश्लील वर्तनाच्या तक्रारीही समोर येत आहेत. या व्यक्तींना विचारणा केली असता ते मूळ कुठले हे सांगण्यास टाळाटाळ करतात. त्यांच्याकडे कोणतीही अधिकृत ओळखपत्रे नसून काही जणांकडे बनावट आधार कार्ड व बोगस रेशन कार्ड असून काहींची नावे मतदार यादीतही आढळल्याने ही बाब अधिक गंभीर बनली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट युवासेना राज्य सहसचिव व माजी नगरसेवक विक्रम अनिल भैया राठोड यांनी आज दिनांक 2 जून रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदन देत या बेकायदेशीर घुसखोरांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आज या ठिकाणी नगर शहर शिवसेना व आमचे हिंदू सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी मान्य नवीन जी SP साहेब आहे त्यांना पत्र देण्यासाठी आलो होतो. आपण पाहतोय या नगर शहरात नाही, या महाराष्ट्रात बांगलादेशींची घुसखोरी ही मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे. प्रत्येक या नगर शहरातले जर हे केलं, कापड बाजार, मुकुंदनगर, मोची गल्ली व अशा अनेक ठिकाणी यांचं म्हणजे यांची लोक मोठ्या प्रमाणात दिसतात आहे. मेहंदी काढताना, बांगड्या भरताना, हिंदू मुलींना मेहंदी काढतात ते, बांगड्या भरतात. तर या विरोधात SP साहेबांना आम्ही या ठिकाणी हे जे बांगलादेशी आहे यांची खोटे आधार कार्ड बनवलेले, खोटे रेशन कार्ड बनवलेले, तर हे योग्य पद्धतीने तपासून यांच्यावर कडक कारवाई करावी, जेणेकरून आपण पाहतोय नगर शहरात हिंदू मुस्लिम किंवा असे वेगवेगळे घटना ज्या घडतात आहे तर ह्या रोहिंग्यामुळं घडतात आहे. तर यांना मोठ्या प्रमाणात यांची आयडेंटिफाय करून यांना या नगर शहराच्यातून हद्दपार करावी अशी मागणीसाठी आम्ही SP साहेबांना नगर शहर शिवसेनेच्या वतीने आलो आहे. आणि SP साहेब म्हटले की आत्ताच्या योग्य ती कारवाई लवकरात लवकर करू आणि जर ही कारवाई लवकरात लवकर झाली नाही तर आम्ही सगळे हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.